होय, संविधान बदलायचंय, थेट व्हीडीओच आला समोर. अलीकडे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे संविधान बदलण्याचा घाट भारतीय जनता पक्षाने घातला आहे असा आरोप होत आहे. भारतीय जनता पक्षाला लोकसभेत चारशेपेक्षा जागा त्यासाठीच पाहिजे आहेत, त्यामुळे त्यांना पुन्हा निवडून देऊ नका असे आवाहन विरोधक करीत आहेत. भारतीय जनता पक्षाकडून हा आरोप नाकारला जात असला तरी भाजपाचे नेते खुलेपणाने यावर बोलू लागले आहेत. स्वतः बाबासाहेब जरी आले तरी संविधान बदलू शकणार नाहीत असे अलीकडेच देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सांगितले आहे. पण दुसरीकडे त्यांचेच नेते उघडपणे संविधान बदलण्याच्या गोष्टी करीत आहेत. भारतीय जनता पक्षाच्या आणखी एका नेत्याने संविधानाबाबत वादग्रस्त वक्तव्य केलं आहे. भारतीय जनता पक्षाचे फैजाबादमधील उमेदवार आणि विद्यमान खासदार लल्लू सिंह यांनी संविधानाबाबत केलेल्या वक्तव्यामुळे वाद निर्माण झाला आहे. देशात सरकार बनवण्यासाठी दोनशे बहात्तर जागांची आवश्यकता आहे, पण संविधानात दुरुस्ती करण्यासाठी किंवा संविधान बदलण्यासाठी दोन तृतीयांश जागांची आवश्यकता आहे. त्यामुळे हा नियमही बदलावा लागेल आणि संविधान देखील बदलावं लागेल असे वादग्रस्त वक्तव्य लल्लू सिंह यांनी केलं आहे. कर्नाटकातील भाजपा नेते आणि खासदार अनंतकुमार हेगडे यांनी देखील संविधानाबाबत वादग्रस्त वक्तव्य केलं होतं. संविधान बदलण्यासाठी चारशेपेक्षा जास्त जागांची आवश्यकता असल्याचं ते म्हणाले होते. त्यानंतर भाजपकडून हेगडे यांचे तिकीट कापण्यात आले आहे. भारतीय जनता पक्षाचे आणखी एक नेते ज्योती मिर्धा यांनी देखील वादग्रस्त वक्तव्य केलं होतं. भाजपने त्यांना राजस्थानच्या नागौरामधून तिकीट दिलं आहे. लोकसभा निवडणूक होण्याआधीच भारतीय जनता पक्षाचे नेते आणि उमेदवार राज्यघटना बदलण्याच्या मागे लागले आहेत. भाजपचे लल्लू सिंह, ज्योती मिर्धा, अनंत हेगडे यांच्यानंतर आता रामायण मालिकेतील प्रभू श्रीराम आणि मेरठचे उमेदवार अरुण गोविल यांनीही सर्वसंमतीने राज्यघटनेत बदल करण्यास हरकत नाही असे वादग्रस्त विधान केले आहे. एकापाठोपाठ एक असे भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांची विधाने पाहिली तर काहीतरी शिजते आहे असे म्हणायला पुरेसा वाव आहे. संविधान बदलण्याचा हा प्रयत्न आहे काय? तुमचे मत कॉमेंट बॉक्समध्ये मांडा. आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया आत्ता करा, बेल आयकॉन क्लिक करा आणि नेहमीप्रमाणे जाता जाता एक लाईक अवश्य करा. धन्यवाद. पुन्हा भेटूच, तोपर्यंत नमस्कार.